नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी तुम्हाला मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की आमच्याकडे रस्त्याचं काम सुरू आहे. तर यात जरासं मी ॲडजस्ट करते. तर याच रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी काम करणारे जे कामगार असतील, म्हणजे ते पुरुष असतील, महिला असतील, कुणी असतील, तर मी नेहमी बघते की आता बघा, रस्त्याचं काम म्हटल्यानंतर हायवे, तर बऱ्यापैकी मोठमोठी शंभर शंभर वर्षापूर्वीची झाडं तोडली गेली, त्यामुळं सावली फार कमी आहे. तर अशा परिस्थितीत जे ते काम करणारे कामगार असतात किंवा जे पालक असतात ते रस्त्याच्या कडेला आपली मुलं झोपवतात, म्हणजे थोडंसं छोटंसं एखादी सावलीचं ठिकाण बघून, परंतु ते काही सफिशियंट नसतं, म्हणजे पुरेसं नसतं. तर मी अशी बघत असते. तर जाता येता सहजच एक बाई मला तिथं भेटत असते रोज, तिला मी सहज हसूनच, फक्त हसण्यावारीच ओळख, फक्त जाता नाही. तर तिनं मला एक दिवशी थांबवलं आणि म्हणाली की मॅडम, मुलगी माझी आठवीला आहे आणि हिंदी माध्यम आहे तिचं, हिंदी माध्यम असल्यामुळे तिला कुठं परीक्षा देता येईल का? तर मी म्हटलं ठीक आहे, चौकशी करते, कारण मुलींच्या शिक्षणाचं शासन काही नुकसान होऊ देत नाही. तर ठीक आहे म्हटलं, मी तुम्हाला व्यवस्थित चौकशी करून सगळं काही सांगते. आता ही झाली इतक्या दूरवरून लांबून इथं काम करून पोट भरण्याकरता आलेल्या पालकांची व्यथा. परंतु नेहमी शाळेत ज्या मुली असतात माझ्या आजूबाजूला किंवा माझ्या वर्गात असतात, तेव्हा मी मुलींशी एकरूप होते आणि त्यांना त्यांच्या अडचणी, मग त्यांना कुठल्या गोष्टीची गरज आहे, मानसिक असेल, शारीरिक असेल, भावनिक असेल, तर त्या अडचणी जेव्हा मुली आम्हाला सांगत असतात तेव्हा समजून जातं की बाबा पालक आजही तेवढा वेटेज देत नाहीत मुलींच्या गरजांना, त्यांच्या शिक्षणाला, त्यांच्या अभिव्यक्तीला, म्हणजे त्या ज्या काही सांगत असतील त्या गोष्टींना तेवढ्याच हे देत नाहीत. परंतु मी माझी भूमिका सोडत नाही. मुलींना जे हवं, मुलींना जे गरजेचं आहे ते मी पालकांना आवर्जून करायलाच लावते, कारण हे जर आपण सांगितलं तर त्याचे आज ना उद्या कुठं तर रिझल्ट येतील, अशी एक माझी मनापासून एक भावना, एक सदिच्छा असं समजून चला. तर या मुलींना म्हणजे पालकांची परिस्थिती चांगली नसते. माझ्या बघा वर्गात एक अशी मुलगी होती की मागं पण मी तुम्हाला सांगितले, दीड वर्ष लहान मूल आडवं घेऊन ती मुलगी अभ्यास करत होती आणि खरोखर ती हुशार पण आहे, परंतु घरचा माहोल चांगला पाहिजे. घरचा माहोल चांगला नसेल, मुलींच्या अस्तित्वाला जर नजर अंदाज नजरेआड केला असेल की बाबा मुलगी आहे, माणूस आहे म्हणून, तर तो पुढं जाऊन एक फार मोठा धोका निर्माण होतो. म्हणून मुलींसाठी, त्यांच्या अस्तित्वासाठी जे काही आपल्याला करता येईल, जी मदत करता येईल, आपण एक शिक्षिका म्हणून ते मी करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. भले माझ्या खिशातले दोनाला चार रुपये खर्च होते, परंतु मी मदत करत असते. तर मुलींच्या अंतर्वस्त्राची सुद्धा म्हणजे मुलींनी घरी मागणी केली तर ती लवकर दिली जात नाहीत. त्यांचे कपडे असतील, त्यांची हौसमौज असेल, फक्त प्राथमिक शिक्षण ह्या गोष्टीच्या पुढं जाऊन देखील पुढं जाऊन त्या या समाजातला एक घटक असणार आहे, त्या समाजाला हँडल करणारी एक व्यक्ती असणार आहे. हे मी शिक्षिका या नात्याने नेहमी करत आले आणि करत राहणार. जिथं मला मग माझ्या असं मी शाळेत गेले की माझ्या भोवती असा गराडा पडतो मुलींचा आणि अनेक प्रकारचं मी त्यांना शिक्षण देते आणि तयार करते. म्हणजे मग केस कसे विंचरावेत, केसांची स्वच्छता कशी ठेवावी, कपडे किती उंचीचे कसे घालावेत, खेळताना कुठले कपडे वापरावेत, किंवा को जेव्हा आता आज आपण आपल्याला स्पर्धा घ्यायची आहे तर आपण कोणत्या प्रकारचे कपडे वापर, हे काही माहीत नसतं. कारण त्या शेतकरी कुटुंबात, शेतकरी म्हणा किंवा शिक्षणाचा अभाव म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, तर अशा गोष्टी मी नेहमी बघते. तर मला ती जी रस्त्यावरती काम करणारी बाई होती तिनं मला प्रश्न विचारला की माझ्या मुलीचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि तिचं हिंदी माध्यम आहे, तर तिला मी मदत करणार. तर तिला जे स्वतःच्या मुलीला शिकवायचे आहे ते बघून मला खरोखर खूप समाधान वाटलं. सध्या जे मनात आणलं सॉरी जे मनात आलं ते मी मांडण्याचा प्रयत्न केला. तरी देखील हा व्हिडिओ समजून घ्या आणि बघा. आणि धन्यवाद.